Hi guys, welcome to my mini blog. तर आज होता शनिवार, तर इशूला शनिवारी भाजी पोळी नाही काही टिफिन द्यायला चालतं, म्हणून मी तिला आज देते इडली. आणि तुम्ही बघू शकतात बॅटर किती छान फर्मेंट झाले असं. आणि तिने का सांगितलं होतं की मम्मा मला इडली पाहिजे, म्हणून मी कालपासूनच तयारी सगळी करून ठेवली होती. आणि बॅटरला असं छान असं मिक्स वगैरे करून घेतलं, त्याला चवीनुसार मीठ वगैरे टाकलं आणि मग प्लेटा लावायला घेतल्या. आणि बघू शकता किती छान झालेलं आहे. आणि अजून वेळ होता, साडेसहा झाले होते आता. तर म्हटलं आधी इडली वगैरे रेडी करून घेते. आणि तिला आहे तर खोबऱ्याची चटणी पण खूप आवडते, त्याच्यासोबत मी खोबऱ्याची चटणी बनवली होती. आणि खोबऱ्याची चटणी, इडलीचं बॅटर वगैरे ते मी रात्रीच करून घेतलं होतं. खोबऱ्याच्या च चटणीचा तडका वगैरे हा सकाळी लावला आणि तिचा टिफिन रेडी वगैरे केला. आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी इडली झालेली आहे, एकदम सॉफ्ट होती आणि तिला पण खूप आवडली. तर ती ती स्कूल वगैरे गेली, तिचा टिफिन पॅक वगैरे केला. त्यानंतर आली निव्या मॅडम, तिला पण नाश्ता दिला. ती आज घरीच होती, ती तिच्या फ्रेंडसोबत आली होती, दोघांना नाश्ता वगैरे दिला. तर.